ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अश्विनच्या समोर आता अर्जुनने खूप मोठं सत्य उलगडलेलं आहे, ते म्हणजे प्रियाच्या कारस्थानाचं. हे सत्य आता जेव्हा अश्विनला समजलंय त्यावेळेला खूप मोठा धमाका झालेला आहे. अश्विनपर्यंत अर्जुनने कसं सत्य पोचवलंय आणि त्यानंतर अश्विनने प्रियाला थोबा पुन्हा तिची रवानगी कशी जेलमध्ये केलेली आहे, सगळं सगळं पाहूया. इकडे अर्जुनला चैतन्यने जी बातमी सांगितलेली असते ती बातमी खूप भयंकर असते. म्हणजे आता चैतन्य विचार करायला लागतो की म्हणजे जर का आता अश्विनने हा लॉयर बघितलेला आहे तर तो लॉयर प्रियाला नक्कीच सोडवणार आणि त्यामुळे मग आता इकडे सगळेजण विचार करा, म्हणजे अर्जुन विचार करायला लागतो, जर का ही तन्वी जेलच्या बाहेर आली तर पुन्हा एकदा सगळ्या कुरघोडी चालू होणार आहेत. काय करायचं, कसं करायचं, अर्जुनला काहीच कळत नसतं आणि त्याच्यामुळे मग आता फायनली अर्जुन ठरवतो की ठीक आहे, मला अश्विनशी बोललंच पाहिजे, अश्विनसोबत बोलून आता काही गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत असा आता इकडे विचार केला जातो. मग हे सगळं ठरल्यावरती अर्जुन आता ताबडतोब अश्विनची भेट घेतो आणि तो सायलीला सुद्धा हे सगळं सत्य सांगतो. सायलीला अर्जुन आता सांगायला लागतो, खरं सांगू का तर आता अश्विनने गपचूप वकील केलाय आणि त्याला वकील भेटलाय सुद्धा. आता हा वकील जर का खूप मोठ्या आता त्याने हे केलं, प्रयत्न केले तर कदाचित हा वकील आपल्याला भारी पडू शकतो आणि त्यासाठी आपल्याला अश्विनला समजवायला पाहिजे. मग लगेचच अश्विनला ज्यावेळेला अर्जुन आणि सायली समजवायला येतात, अश्विन ॲक्च्युली आधी ऐकण्याच्या मूडमध्ये नसतो. तो सांगत असतो, दादा हे बघ, जर का उगाचच तू माझ्या फटक्यात पाय घातलास ना तर मलासुद्धा नको त्या गोष्टी करायला लागतील आणि मग मात्र आता मी सुद्धा तुझ्या विरोधात जाईन. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू माझ्या विरोधात जा, तू अजून काही कर, याच्याशी मला खरंच काही देणं घेणं नाही आहे. मी तुला जे काही सांगतोय ते ऐक. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की तू या सगळ्यामध्ये आता आधी तन्वीचं सत्य शोधून घे, तन्वी कशी मुलगी आहे हे जाणून घे आणि मग तिला सोडव. यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, मला माहिती आहे ना दादा की तू हे सगळं का बोलतोयस, तुला आता तन्वी बाहेर आलेली बघवणारच नाहीये. यावरती अर्जुन सांगायला लागतो, मुळातच आता इकडे तुला माहिती आहे आज या घरामध्ये काय काय गोष्टी घडल्यात ते. यावरती मग आता अश्विन म्हणायला लागतो, तुझ्या तोंडून नक्कीच मला गोष्टी ऐकायची गरज नाहीये. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो, अर्जुन तुला माहीत नसेल म्हणून मी तुला एक गोष्ट सांगतो की आपल्या प्रतिमा आत्यांना चुकीची औषधंसुद्धा तन्वीनेच दिलेली होती. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अश्विन म्हणतो, काय? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, हो, आणि या सगळ्याचा जर का तुला पुरावा हवा असेल ना तर तो पुरावा तुला भेटेल. तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्या रविराज म्हणजे काकांकडून, सिनियर तुला सांगेल. खरं तर सिनियरनेच हे सत्य सांगितलं होतं. यावरती मग आता अश्विन म्हणायला लागतो, दादा काय बोलतोयस तू? यावरती तो सांगतो, हो, आणि तुला जर का या सगळ्यामध्ये विश्वास नाही आहे तर तू बोलून घे. तिने खोटी औषधं आणली होती, चुकीची औषधं आणली होती, मग तू नक्कीच तिला विचारू शकतोस ना की ही औषधं चुकीची ती का देत होती आपल्या प्रतिमा आत्याला? तिची ती आई होती ना. आणि हे मी नाही बोलत आहे, हे आपले रविराज काका सिनियर बोलतायत. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन म्हणतो, दादा माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे आणि पण मी रविराज काकांना हे नक्कीच विचारू शकतो. यावरती सायली सांगायला लागते, अश्विन भाऊजी मुळातच ती तन्वी फक्त तुमचा वापर करून तुम्हाला या सगळ्यामध्ये घरच्यांपासून दूर करण्याचा प्रयत्न करते, तुम्ही तिच्यापासून सावध राहा. यावरती मग आता अश्विन म्हणायला लागतो, मला कुणापासून सावध राहायचं आहे हे माहिती आहे, पण मी आधी रविराज काकांशी बोलेन आणि त्यानंतर त्यांच्याशी बोलून मग काय घ्यायचा तो निर्णय मी घेणार. असं म्हणत अश्विन आता किमान रविराजांसोबत बोलण्यासाठी तयार होतो. आणि त्यावेळी जेव्हा अश्विन रविराजांच्या इथे येतो, रविराजांना तो विचारायला लागतो, मला फक्त इतकंच जाणून घ्यायचं आहे की आता खरंच तन्वीने प्रतिमा आत्याला चुकीची औषधं दिली होती, फक्त इतकं सत्य मला आता जाणून घ्यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात रविराज, हो हो बाळा असंच आहे. अश्विन मी तुला खरंच भेटणार तर होतोच, कारण तू तिच्या आहारी चाललेला आहेस, ती खूप मोठी चूक करते आणि तू प्रत्येक वेळेला तिची आता चूक पदरात घेत चाललेला आहेस आणि त्याचाच ती फायदा घेते. एरवी मला असा जावई मिळाला असता तर कदाचित मला आनंद झाला असता, पण आत्ता माझी मुलगीच जर का चुकीची आहे तर आता मी तुला कसं सांगू समजावून की ह्या सगळ्यामध्ये आता ती खूप चुकीचं वागते, तिने हे सगळं जे काही केलंय ना त्या गोष्टी खूपच चुकीच्या आहेत. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतो अश्विन, पण तिने का प्रतिमा आत्याला गोळ्या अशा दिल्या असतील? यावरती रविराज म्हणतात, हे कोडं मला पण सुटत नाहीये, तू विचारून बघ तिला. यावरती मग आता रविराजांना अश्विन सांगायला लागतो, खरं सांगू का तर मी तिच्यासाठी वकील बघितलाय, तुम्ही आता तिची वकिलीपत्र घ्यायचं नाही असं म्हटलं होतात ना, म्हणून मी विचार केला की हे वकीलपत्र आपण दुसरं कोणाला तरी देऊया. असं म्हटल्यावरती मग आता तोपर्यंत रविराज म्हणतात, हे करून तू खूप मोठी चूक करतोयस. यावरती मग आता अश्विन म्हणतो, काय करू मी, माझी बायको आहे ती, तिला अशा अवस्थेमध्ये मी नाही बघू शकत. रविराज म्हणतात, जे काही सत्य आहे ते सत्य तू आता जोपर्यंत जाणून घेत नाहीयेस तोपर्यंत आता इकडे तू ना किमान तिच्यावर विश्वास ठेवू नको, विचारून तर बघ तिला काय नक्की आहे ते. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे, मी तिच्याशी बोलून घेतो. मग रविराजांच्या सांगण्यावरून अश्विन आता प्रियासोबत बोलण्यासाठी निघताना तो आता प्रतिमात्याची माफी मागतो. खरंच प्रतिमात्या, मला नाही माहिती आहे की हे सगळं तन्वीने का केलंय म्हणून, तन्वीने या गोष्टी का केल्या, तुला का हे करण्याचा प्रयत्न केला, पण मी या गोष्टीच्या सोक्षमोक्ष लावणार आहे, तू बिलकुल चिंता करू नको, असं तो म्हणायला लागतो. असं म्हणत मग आता लगेचच अश्विन तिकडून निघतो. प्रतिमा आत्याची माफी मागून निघाल्यावर अश्विन आता इकडे प्रियाला भेटायला येतो. तोपर्यंत चैतन्य सांगायला लागतो, मला काय वाटतंय माहिती आहे का, काहीतरी गोष्टींची गडबड होती आहे. म्हणजे बघ ना, अश्विनला ही प्रिया फसवत आहे आणि इकडे इकडे आता आपल्याला प्रियाचं गाठोडं सापडत नाही आहे. या गोष्टींचा संबंध असू शकतो का सायली वहिनीची खरी ओळख हे करण्यासाठी? यावरती अर्जुन सांगायला लागतो, 100% असू शकतो. मला काय वाटतं माहिती आहे का, आपण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिले अश्विनचे डोळे उघडूया. अश्विनच आपली या सगळ्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करू शकतो. प्रियाचं जर का गाठोडं गायब आहे तर ते गाठोडं कदाचित तिच्या रूममध्ये असण्याची शक्यता आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतो चैतन्य, ठीक आहे, आपण अश्विनला त्याच्या रूमची झडती घ्यायला सांगूया. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो म्हणजे अर्जुन की हो, पण हे सगळं तो कधी करेल, ज्या वेळेला त्याला खात्री पटेल की आपण सांगतोय ते खरं आहे. तो रविराज काकांना भेटायला गेलाय, त्यांच्याकडून तर आता सत्य समजलेलंच आहे, पण त्यांच्याकडून सत्य समजण्याच्या बरोबरच आता इकडे दुसरं एक सत्य त्याला समजेल, ते म्हणजे प्रियाच्या इथून मी आता अशी फिल्डिंग लावलेली आहे की सगळं सत्य समोर येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुनने प्रियाला जेलमध्ये लावून टाकण्याची फिल्डिंग टाकलेली असते. म्हणजे आता अर्जुनने कळवलेलं असतं सगळ्यांना, म्हणजे ज्या ऑथॉरिटीला, की तुम्ही हिला ठेवलेलं आहेत ना इकडे, हे चुकीचं आहे, ती आता बरी झालेली आहे आणि बऱ्या झालेल्या तिला आता जेलमध्ये तुम्हाला पाठवायला पाहिजे, म्हणून प्रियाची जेलमध्ये रवानगी झालेली आहे. इकडे आता प्रियाला मारण्यासाठी महिपत आलेला आहे. ज्या वेळेला महिपत प्रियाला मारण्यासाठी आलेला आहे आणि त्याच वेळेला महिपतने प्रियाला मारण्याचा जो काही प्लॅन केलाय तो CCTVमध्ये कॅप्चर करून प्रिया आता इथून सुटण्याचा प्रयत्न करणार असते, पण तिचा प्रयत्न अर्धवटच राहतो, कारण अर्जुनला वकील केल्याचं समजल्यामुळे इकडे आता महिपत रात्रीत पळून जातो, पण प्रियाची रवानगी जेलमध्ये झालेली असते. प्रियाची रवानगी जेलमध्ये झाल्या कारणामुळे आता इकडे लगेचच प्रिया जेलमध्ये गेल्यावरती चिडते आणि तिला असं वाटतं की हे सगळं साक्षीने केलेलं आहे. आणि ज्या वेळेला साक्षीच्या समोर ती येते त्यावेळेला तिची आणि साक्षीची भांडणं सुरू होतात. ज्या वेळेला तिची आणि साक्षीची भांडणं सुरू होतात त्यावेळेला इकडे आता अश्विन आलेला असतो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये अश्विन ज्या वेळेला येतो त्यावेळेला अश्विन आता त्याला समजतं की प्रियाची रवानगी जेलमध्ये झाले आणि तो म्हणतो, असं कसं तुम्ही करू शकता? माझी बायको आजारी आहे आणि तिला इथे तुम्ही नाही ठेवू शकत. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे त्याला सांगितलं तर तुमची बायको नाटक करत आहे. आणि त्यावरती मग आता अश्विन म्हणतो, आणि हे कोण ठरवणार? त्यावरती आता इकडे ते सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, तुम्ही स्वतः एक डॉक्टर आहात, तुम्हाला कळत नाहीये का? त्यावरती अश्विन म्हणतो, ते काही नाहीये, मी माझ्या बायकोला जेलमधून सोडवणार. असं म्हणत तो आता तिला जेलमध्ये भेटायला निघतो. ज्या वेळेला अश्विन तिला जेलमध्ये भेटायला निघतो आणि त्याच वेळेला आता इकडे प्रिया खूप चिडलेली असते, कारण तिला असं वाटतं की साक्षी आणि महिपत या दोघांनी मिळून आता तिला जेलमध्ये अडकवण्यात आलेलं आहे आणि तिला जेलमधून म्हणजे हॉस्पिटलमधून जेलमध्ये आणण्यात आलेलं आहे. हे ज्या वेळेला तिला आता वाटतं त्यावेळेला ती विचार करते, नाही, यांना तर आता मी सोडणारच नाहीये. असं म्हणत ती ताबडतोब लगेचच आता साक्षीवरती चिडते आणि साक्षीवरती चिडून आता ती सांगायला लागते, काय ग, तुझी आता जास्त शहाणपणा वाढलाय का? तू इथे जेलमध्ये अडकलेली आहेस तर मला सुद्धा या जेलमध्ये आता इकडे घेऊन आलीस का तू? म्हणजे तुला बघवत नाहीये का दुसऱ्याचं हे? यावरती साक्षी सांगते, खोटारडे, खोटी नाटकं करून आता तू जेलमध्ये गेली होतीस. यावरती प्रिया सांगायला लागते, खोटी नाटकं करून जरी मी जेलमध्ये गेले असले ना तरीसुद्धा खरी नाटकं करून मी बाहेर येणार आहे. यावरती साक्षी सांगायला लागते, का गं, तू कशी बाहेर येईल? यावरती लगेचच प्रिया सांगायला लागते की तुला माहीत नाहीये मी काय मोठा ट्रॅप रचलाय तुझ्या आणि तुझ्या बापाच्या विरोधात. यावरती साक्षी सांगायला लागते, माझ्या विरोधात? आता मी तर जेलमध्ये आहे आणि अण्णांनी काय केलं? यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया, काय केलं, काय केलं ते मी तुला सांगते. अगं तुझ्या अण्णांनी माती खाल्ले माती. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते साक्षी, काय बोलतेस तू? यावरती ती सांगते, अगं हो, तुझे अण्णा काल रात्री मला मारायला आले होते आणि त्याचाच ना CCTV capture झालेला आहे. तुला माहिती आहे माझा वकील आहे, माझ्या वकिलांनी एकच गोष्ट सांगितली होती की आता मला त्याला CCTV footage पाहिजे आहे. त्याला CCTV footage पाहिजे की ज्या फुटेजमध्ये आता इकडे तुझे अण्णा मला मारतायत आणि आता तेच मी CCTV footage मिळवलेलं आहे. आता तुम्ही दोघं गेलात ग बाराच्या भावात, आता तू काही सुटत नाहीस, कारण तुझे अण्णांनी तुझा खून वाचवण्यासाठी हे सगळं केलंय हे मी सिद्ध करेन. पण त्याचबरोबर तू खुनी आहेस हे सुद्धा सिद्ध होणार, म्हणूनच तुझे अण्णा आता मला मारण्याचा प्रयत्न करतात हे सिद्ध होणार. एका दगडात दोन पक्षी मारलेत, मी सुटून तुझी न सुटण्याची कायमची मी आता सोय करून आलेली आहे. असं म्हटल्यावर ती साक्षी चिडते आणि साक्षी सांगायला लागते, अरे वा, म्हणजे तू आता हे धंदे केलेस, मी आत्ताच्या आत्ता सगळ्यांना सांगेन की हे सगळं खोटं आहे आणि तू मला अडकवण्यासाठी आता हा प्रयत्न केलेला आहेस. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, सांगायला लागते इकडे आता साक्षी की मी तुला अडकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. यावरती चिडलेली प्रिया सांगते, तू काय मला अडकवणार? साक्षी चिडते आणि तिच्या अंगावरती हात उगारायला निघालते आणि तिच्या अंगावरती हात उगारत ती सांगते, तुला काय वाटलं की तुझा हा प्लॅन मी यशस्वी होऊन देईन? मी सगळ्यांना सांगणार आहे तू हे सगळं खोटं केलंस. यावरती प्रिया सांगते, कुणाला कळणार आहे खोटं केलं? माझा तो मूर्ख नवरा याच्यावरती विश्वास तर ठेवणारच आहे ना. माझ्या मूर्ख नवऱ्याला अजिबात अक्कल नाही आहे आणि तो या सगळ्यामध्ये मला आता बरोबर वाचवेल. तुला माहीत नसेल तर माझा नवरा, हा नवरा मला आता बरोबररित्या मदत करेल. असं म्हटल्यावर ती साक्षी चिडते आणि तू तुझं सोडवण्याचं बघायचं तर मला अडकवण्याचं बघतेस, असं आता हे सगळं बोलणं चालू असताना अश्विन तिकडे येतो. झालं, त्याने प्रियाचं बोलणं ऐकलेलं असतं. जे काही आता त्याला अर्जुनने सांगितलेलं असतं ते सगळं खरं आहे हे अश्विनच्या समोर येतं. म्हणजे आपण मूर्ख प्रियावरती विश्वास ठेवून किती मोठी जगातली चूक केलेली आहे हे त्याला समजलेलं असतं. आणि आता ताबडतोब तो हे पाहायला लागतो आणि तो म्हणायला लागतो, तन्वी. यावरती प्रिया आता सटपटते, अश्विन तू बघ ना, ही मला मारण्याचा प्रयत्न करते. यावरती अश्विन म्हणतो, आत्ता मी जे काही ऐकलं ते बरोबर आहे का? यावरती मग आता इकडे सांगायला लागते साक्षी, ते सांगण्याचा प्रयत्न आता मी करत आहे. तुला माहिती आहे का तुझी ही बायको किती खोटारडी आहे. ही गोष्ट तुला आता समजली नसेल, पण ही गोष्ट आता मला समजलेली आहे. ही बघ तुझी बायको, असं म्हणत आता इकडे प्रिया तोंडोक्याला हात लावते, वाट लागली सगळी. आणि आता मग इकडेच अश्विनला सांगायला लागते लगेचच साक्षी, आता हिने काय केलंय माहिती आहे? तुझ्या वकिलांना पुरावा मिळावा यासाठी हिने माझ्या अण्णांना कॉल केलेला. साक्षीला गप्प करण्याचा प्रयत्न ज्या वेळेला आता इकडे करत असते प्रिया, त्यावेळेला अश्विन म्हणतो, थांब, मला जे काही सत्य आहे ते सत्य कळलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता प्रियाचा काहीच हे चालत नाही आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते साक्षी, अश्विन ही तुला मूर्ख बनवती आहे, ही मुळातच तन्वी नाही आहे. आता इकडे प्रियाने करण्याच्या आधीच इकडे आता खूप मोठा तमाशा केलेला असतो साक्षीने आणि साक्षीने अश्विनला सगळं सत्य सांगून टाकलेलं असतं. साक्षीने अश्विनला सांगितलेलं असतं की ही प्रिया तुला फसवती आहे आणि तुला फसवून ही आता आपल्याला म्हणजे तुला या जाळ्यामध्ये ओढती आहे. तू या सगळ्यामध्ये मूर्ख बनावा एवढी हिची इच्छा आहे. ही तन्वी बिनवी काही नाही आहे आणि एकदम एकदम चुकीच्या गोष्टी हिच्या हातून घडलेल्या आहेत. हिनेच आपल्या आईला चुकीची औषधं दिलेली आहेत आणि ही खोटी तन्वी बनून आली हे मला आत्ता समजलं आणि आत्ता हिने मला हे सगळं सांगितलं. झालं, अश्विनच्या समोर सत्य येतं. अश्विनला 440 वोल्टचा झटका बसतो. ज्या प्रियाला सोडवण्यासाठी आजपर्यंत आपण आता इतके प्रयत्न करत होतो ती प्रिया इतकी खोटारडी निघेल असं अश्विनला वाटलेलं नसतं. त्यामुळे चिडलेला अश्विन तिच्याकडे रागारागाने पाहायला लागतो तन्वी माझी इतकी मोठी फसवणूक करताना तुला लाज नाही का वाटली, असं म्हणायला लागतो. त्यानंतर प्रिया शर्मेने मान खाली घालते. अश्विनला तिचे खरा चेहरा समोर आलेला आहे.